T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणूक झाली आणि आता विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला सुरुवात झाली असून प्रत्येक पक्षातील इच्छुक उमेदवार आता तयारीला लागले असतानाच पुरंदर हवेली मतदारसंघातून माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून आमदारकीची उमेदवारी देण्यात यावी या मागणीसाठी पुरंदर तालुक्यातील शिष्टमंडळानं चक्क शरदचंद्र पवार साहेब यांना साकडं घातलंय. सध्या या मतदारसंघात महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे संजय जगताप विद्यमान आमदार म्हणून कार्यरत आहेत, परंतु पुरंदर हवेलीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला घेऊन या जागेवर माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना आमदारकीची उमेदवारी देण्यात यावी या मागणीसाठी पुरंदरचं शिष्टमंडळ शरदचंद्र पवार साहेब यांना भेटला असून यात प्रामुख्यानं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुदामाप्पा इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बबुशेठ माहूरकर, ज्येष्ठ नेते दत्ता आबा चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष पुष्कराज भैया जाधव या प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर तालुक्यातील विविध गावांचे प्रमुख पदाधिकारी देखील आवर्जून उपस्थित होते. मधल्या एक महिन्यापूर्वी देखील सासवड येथे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना आमदारकीची उमेदवारी मिळाली यासाठी कार्यकर्ता मेळावा देखील घेण्यात आला होता. त्या ठिकाणी देखील संभाजीराव झेंडे यांच्या नावाला एकमुखी पाठिंबा देण्यात आला होता. यानंतर आता शिष्टमंडळानं शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेऊन आमदारकीची उमेदवारी संभाजीराव झेंडे यांना मिळावी यासाठी साकडं घातलंय. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेब काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण तालुक्यातील जनतेचं लक्ष लागलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.